धन्य ती माती, धन्य ते राने, जिथे जन्मले स्वराज्याचे वीर. रात्रीच्या काळोखात सह्याद्रीच्या कडांवर मावळ्यांचे घोडे चौफेर उधळत होते. तलवारीच्या खणखणाटात एक नाव पुन्हा पुन्हा गरजत होते, ते म्हणजे येसाजी कंक. छत्रपती शिवाजी महाराजांचे लहानपणापासूनचे सखा, स्वराज्यासाठी तन मन धन अर्पण करणारे पराक्रमी योद्धा. कोणताही वादळवारा आला तरी न डगमगणारे विश्वासू अंगरक्षक. महाराजांच्या प्रत्येक लढाईत पहिल्या फळीतील वाघासारखे झुंजणारे येसाजी कंक होते. त्यांचा जन्म सोळाशे सव्वीस साली भोरजवळील भुतोंडी गावात झाला. लहानपणापासूनच त्यांचे जीवन तलवारीला समर्पित होते. त्यांचे वडील दादोजी कंक हेही पराक्रमी योद्धा होते. किशोर वयातच येसाजींची छत्रपती शिवाजी महाराजांशी भेट झाली आणि त्या दिवसापासून महाराजांचे ते कट्टर निष्ठावान मावळे बनले. स्वराज्य स्थापनेसाठी येसाजी कंक हे खऱ्या अर्थाने समर्पित होते. प्रत्येक लढाईत शत्रूच्या तावडीत सापडले तरी येसाजी कंक कधीही मागे हटले नाही. त्यांच्या युद्धशैलीत गनिमी काव्याची विलक्षण विशेषता होती. त्यांचे शौर्य दाखवण्याचा खरा प्रसंग आला तो कुतुबशाही दरबारात. जेव्हा महाराज कुतुबशाही दरबारात गेले तेव्हा एका कुतुबशाही सरदाराने उपहासाने महाराजांना विचारले, तुमच्या सैन्यात असा एखादा सरदार आहे का जो या मद्यधुंद हत्तीशी दोन हात करू शकेल? हा हत्ती असा होता ज्याने आधीच अनेकांचा प्राण घेतला होता. कुतुबशाही सरदाराचा हा उपहास छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक आव्हान बनला. शिवरायांनी शांतपणे उत्तर दिले, आहे आणि आज तो तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी बघायला मिळेल. तेव्हाच महाराजांच्या डोळ्यासमोर एकच नाव आलं, येसाजी कंक यांचे. ही लढाई तलवारीची नव्हती, ती होती मराठ्यांच्या विजयाची. हत्तीसोबत झालेला हा संघर्ष इतिहासात एक गाथा बनली. येसाजी कंक स्वराज्याचे निष्ठावान शिलेदार रणांगणात उभे राहिले. हत्तीनी येसाजींवर हल्ला केला, परंतु येसाजींनी याच हत्तीला आपल्या तलवारीने पराभूत करायला सुरुवात केली. येसाजी आणि हत्ती यांच्या दोन तासाचा संघर्ष झाला. प्रत्येक वार, प्रत्येक हालचाल, युद्धाच्या मैदानावर जी तीव्रता होती ती येसाजी कंक यांच्या धाडस आणि पराक्रमाची गाथा बनली. कुतुबशाही सरदारही अवाक झाले. त्यांना विश्वासच बसत नव्हता. ज्याला त्यांनी एक अपमान म्हणून आणलं त्याच हत्तीला मराठ्याच्या वीराने हरवलं. त्यावर एक कुतुबशाही सरदार म्हणाला, आपला विजयी आज सर्वस्वी स्वीकारतो, आपली वीरता, आपला पराक्रम आज मान्य करतो. हे ऐकून महाराज अतिशय आनंदित झाले. हत्तीचा पराभव एका हत्तीचा नव्हता, तो मराठ्यांच्या शौर्याचा, स्वाभिमानाचा आणि निष्ठेचा विजय होता. येसाजी कंक हे शिलेदार अमर होते.
तलवारीच्या एका फटक्यात शत्रूला लोळवणारे हे योद्धा कधीही पराभूत झाले नाहीत. त्यांच्या धाडसाने, निष्ठेने आणि स्वराज्यासाठी अडथळ्यांचा सामना करत त्यांनी इतिहासामध्ये अमर स्थान मिळवले. स्वराज्यासाठी रणभूमीत उभा राहणारा प्रत्येक योद्धा हा येसाजी कंक यांच्यासारखा असावा, अशा या वीर शिलेदारास आमचा मानाचा मुजरा.